मला असं वाटतं देवेंद्रजी राजसाहेबांना भेटले का राजसाहेब देवेंद्रजींना भेटले, याच्यामध्ये ना देवेंद्रजींना काही कमीपणा वाटतो ना राजसाहेबांना काही कमीपणा वाटतो. पण काही लोक हे चहापेक्षा किटली गरम टाईपमध्ये असतात, त्या टाईप मधले लोक असा विचार करतात, त्याला काय फार महत्व देण्याची गरज नाही.
हम्म.
असतात म्हणजे चहापेक्षा किटली गरम असणारे लोक असतात, त्यातले जे लोक आहेत.
हम्म.
पण भाजपच्या इतर नेत्यांनी भेटीसंदर्भात सकारात्मक प्रतिक्रिया दिल्यात, परंतु आशिष शेलारांनीच अशा प्रकारची प्रतिक्रिया देणं कसं पाहते? कारण आशिष शेलारांच्यावरती तुम्ही मेळाव्यामध्ये टीका केली होती.
तर मला असं वाटतं ते मेळाव्याची टीका ही वेगळ्या कारणासाठी होती किंवा काय. आताही मला असं वाटतं त्यांची जी भेट झाली ती कशासाठी झाली हे आम्हाला काय माहित नाही, त्यामुळे त्याच्यावर प्रतिक्रिया देणं योग्य ठरणार नाही. आशिष शेलारांना कदाचित माहित असेल म्हणून ते प्रतिक्रिया देत असेल,
पण आपण बघितलं गेलं तर आशिष शेलार यांची मैत्री राज ठाकरेंशी खूप जुनी होती, अनेकदा ते इकडे यायचे, पण कुठे ना कुठे आता त्या मैत्रीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आणि त्यामुळे आशिष शेलार असं वक्तव्य करतात असं मला वाटतंय का?
माहिती नाही. आशिष शेलारच सांगू.
म्हणजे आज गिरगावात जो आहे तो ब- रस्ता खचला आणि बेस हे जे ते तीन ते चार फूट आतमध्ये बेसचा टायर गेलेला आहे. मुंबईच्या रस्त्यांची दुरवस्था पहिल्या पावसातच अशी दिसत दिसायला लागली.
तरी का आज पहिल्यांदा घडत नाहीये. मला असं वाटतं बेस्ट म्हणजे आज एक प्रातिनिधिक स्वरूपात बस खड्ड्यात गेली, अशी बीएसटी ऑलरेडी खड्ड्यात गेलेली आहे. वाटतं त्याचंच हे सगळं एक द्योतक आहे.
परंतु ठिकठिकाणी मेट्रोचं.
एकीकडे कॉन्क्रिटीकरण अ, चं, अ, मुंबईमध्ये काम सुरू आहे, त्या दृष्टिकोनातून कसं पाहताय रस्ता? अ, म- ब- आता सव्वीस मेला सुद्धा पाऊस झाला.
तर बऱ्याच ठिकाणी मला असं वाटतं जे काम करताना ज्या गोष्टी पाळायला पाहिजे होत्या, जे एसओपीज पाळायला पाहिजे होत्या, कारण कधी काय होतं रस्ता खचतो कशामुळे हे आपण मुळात समजून घेतलं पाहिजे.
हा.
त्या रस्त्याच्या खाली जर एखादी पाण्याची पाईपलाईन असेल आणि ती पाईपलाईन गळत असेल आणि त्याच्यातनं पाणी सातत्याने बाहेर येत असेल तर रस्ता खचतो, हे आतापर्यंतचा इतिहास आहे. त्या दृष्टीने जी प्रिकॉशन घ्यायला पाहिजे होती ती घेतली आहे का, काय त्याची नेमकी कारण आहेत ते बघायलाच आता कोण नाही, कारण प्रश्न विचारायला कोण नाही सभागृहात, त्यामुळे मनमानी पद्धतीने सगळा कारभार चाललाय.
संदीपजी, आपण जर पाहिलं गेलं तर कॉन्क्रीट रस्त्यांचं एक डेडलाईन महापालिकेनं घेतली नाही. गेल्या सहा महिन्यात ज्या घाईघाईने ही सगळी कामं पूर्ण केलीत, त्यामुळे येणाऱ्या दोन तीन वर्षात अशाच घटना मुंबईत घडू शकतात का या रस्ता घटनेच्या?
कसली डेडलाईन, महापालिका डेड झाली आहे, लाईन कुठली पाळणार ते.
संदीपजी, पुण्यातल्या ज्या घटना घडल्या पुलाची, त्याच्यावर राज ठाकरे यांनी ट्विट करत काही प्रश्न सरकारला विचारलेले आहेत. सततच्या या घटना घडताना पाहायला मिळतात महाराष्ट्रात, कसं बघतात या सगळ्या घटना?
तर मला असं वाटतं या सगळ्या प्रशासकीय हलगर्जीपणा आहे. आता शिंदे साहेब म्हणाले की आम्ही ऑडिट करू, पावसाळ्याच्या आधी ऑडिट का नाही झालं?
म्हणजे आपण ताण लागल्यावर विहीर खणतोय असं मला वाटतं. याच्यासाठी आताच तुम्ही आता समजा एखादी इमारत कोसळली, होऊ नये दुर्दैवाने, की मग आपल्याला जाग येणार आहे का की आपण सगळ्या जुन्या इमारतींचं स्ट्रक्चरल ऑडिट करू म्हणून? म्हणजे एखादी घटना घडायची आपण वाट बघतोय का, किंवा आधी आपण त्याच्या एसओपीज का नाही बनवत की बाबा पावसाळा आला तर ह्या ह्या गोष्टींची ऑडिट आपली झालेली पाहिजेत, मे महिन्यात झालेली पाहिजेत. तर एखादा समजा हे झाड आहे, झाड पडण्याच्या घटना आहे, तर त्या झाडाच्या फांद्या छाटणं, हे छाटणं, हे गोष्टी आधी करायला पाहिजेत ना. पण ताण लागल्यावर विहीर खणणं योग्य नाही.
मालवणचा पुतळा पडला, त्याच्यानंतर पुन्हा एकदा उभारण्यात आला, पण आता त्या पुतळ्याच्या खालची जी जमीन आहे ती खचल्याची घटना समोर आली, त्याचे दृश्य समोर आलेले आहेत. महाराजांच्या बाबत असे असंवेदनशील.
मला असं वाटतं तिकडे पीडब्ल्यूनी एक स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यायला पाहिजे. कुठली अशी घटना, मी पुन्हा तेच सांगितलं तुम्हाला, त्या सगळ्या गोष्टी एकदा झाल्यावर आपण बघतोय, हे व्हायच्या आधी त्याच्या प्रिकॉशन्स आपण घेतल्या पाहिजे.
अजितदादा वारंवार त्यांच्या वक्तव्यां
बैठक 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 एक बैठक बैठक छोटा बैठक. हा.
बैठकीवर विचार.
आज सुद्धा मनसेची बैठक पार पडली, ज्यामध्ये अ, समित्या ज्या केंद्रीय समित्या स- स्थापन केल्या होत्या त्यांची अ, त्यांच्याकडे अहवाल घेतला गेला. कशा प्रकारे नियोजन आहे पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने?
आता ज्या केंद्रीय समिती आहेत त्यामध्ये गटाध्यक्षांची आहे, शाखाध्यक्षांची, उपशाखाध्यक्ष, विभागाध्यक्ष, उपविभागाध्यक्ष आहे, यांच्या सगळ्यांच्या सेपरेट सेपरेट बैठका झाल्या, त्यांनी त्या त्या विभागात जाऊन बैठका घेतलेल्या आहेत. तर बुधवारपासून एक कॉर्डिनेटेड कमिटी, म्हणजे या सगळ्या कमिटीचे जे सदस्य आहेत ते मुंबई शहराध्यक्ष, मुंबई उपशहराध्यक्ष, विभागाध्यक्ष अशा बैठका लोकसभा वाईज या बुधवारपासून आम्ही परत चालू करणार आहोत.